Jalgaon विमानतळावरून भारत सरकारच्या नागरी विमान वाहतूक मंत्रालयाच्या उड्डाण योजनेअंतर्गत जळगाव येथून लवकरच फ्लाय 91 कंपनीचे विमान जळगावहून पुण्याकडे झेप घेईल हा विश्वास असून येत्या पंधरवड्यात ही विमानसेवा सुरू होईल. नाईट लँडिंग सुविधा उपलब्ध असलेले जळगाव विमानतळ येथून यापूर्वी मुंबई, अहमदाबाद विमानसेवा सुरू होती. पुन्हा एकदा नव्याने फ्लाय 91 विमान कंपनी सर्व सोपस्कार पूर्ण झाल्याने पुढील पंधरवड्यात जळगाव ते पुणे विमानसेवा सुरू होईल. आज गोवा विमानतळावर वाटर कॅननने सलामी देऊन हा पहिला विमानाचे स्वागत करण्यात आले. लवकरच आपल्या जळगाव विमानतळावर देखील फ्लाय 91 वाटर कॅननने सलामी करण्याची संधी खानदेशवासियांना मिळणार आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.